राष्ट्रीय एकता दिवस निमित्तानं जिल्हा पोलीस दलातर्फे Run For Unity एकता दौडचं आयोजन. नागरिकांनी मोठ्या संख्येने एकता दौडमध्ये सहभागी व्हावं, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांचं आवाहन. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचे 150व्या जयंतीनिमित्त देशभरात राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात येणार आहे. या निमित्तानं देशभरातील पोलीस ठाण्यांमध्ये Run For Unity एकता दौड आयोजित करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमात समाजातील सर्व घटकांनी सहभागी होऊन देशातील एकता, अखंडता व सुरक्षितता यांना बळकटी मिळावी आणि देशभक्तीची भावना दृढ करून राष्ट्रीय एकात्मतेसाठी व्यापक जनजागृती करण्यासाठी Run For Unity एकता दौड हा कार्यक्रम जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता सर्व पोलीस ठाण्याकडून आपापल्या हद्दीत घेण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाची सुरुवात जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यात राष्ट्रीय एकता शपथ घेऊन करण्यात येणार असून त्यानंतर एकता व अखंडतेचा संदेश देत जिल्हाभरातील प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रमुख मार्गावरून एकता दौड काढण्यात येणार आहे. जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित एकता दौड कार्यक्रमासाठी नागरिकांनी दिनांक 31/10/2025 रोजी सकाळी 8 वाजता आपल्या नजीकच्या पोलीस ठाण्यात जाऊन जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा. तसेच सदर दौडसाठी नागरिकांनी पांढऱ्या रंगाचा टी शर्ट परिधान करावा, असं आवाहन जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती निमित्ताने पूर्ण देशभरात सर्व पोलीस ठाणे अंतर्गत एकता दौड Run For Unity आयोजित करण्यात येत आहे. माझी सर्व नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांना विनम्र आवाहन आहे, आपण सर्व नंदुरबार जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे अंतर्गत आयोजित होणारी ही एकता दौड रन फॉर युनिटीमध्ये मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंद करावा व राष्ट्रीय एकता व अखंडतेचा उत्कृष्ट उदाहरण प्रस्तुत करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.